सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स पूर्ण करत आहोत. आतापर्यंत आपण घटक संच सहामधील तिसऱ्या घटकातील पहिलं घटक आहे उदयोन्मुख वाचन, इथपर्यंत आपण प्रश्नमंजुषा सोडवलेली होती. आता आपण पुढील प्रश्नमंजुषा सोडवत आहोत. घटक संच सहामधील घटक तीन वरील दुसरे उदयोन्मुख वाचन प्रकट वाचन यावरील प्रश्नमंजुषा आपण सोडवणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करूया. माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या एका लाईकमुळे माझा उत्साह वाढतो व मी आपल्यापर्यंत प्रश्नमंजुषा लवकरात लवकर घेऊन येतो. चला तर बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये आपल्याला एकूण दोन प्रश्न देण्यात आलेले दिसून येत आहेत. प्रश्न क्रमांक एक काय म्हणते अंगणवाडी ताई, बघा बरं. गोमेचा पाय मोडला त्यावेळी मला असं वाटतं की गोमेला आता चालता येणार नाही, असा विचार ताईंनी वाचताना का बोलून दाखवला असेल? यावर चार ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत, ती बघा बरं कोणती आहेत. तर मुले असा विचार करणार नाहीत असे त्यांना वाटले म्हणून. ऑप्शन क्रमांक दोन, मुलांना अंदाज करता यावा म्हणून. ऑप्शन क्रमांक तीन, मुलांनीही त्यांच्यासारखाच विचार करावा म्हणून. ऑप्शन क्रमांक चार, मुलांना गोष्ट समजते आहे का हे पाहण्यासाठी. असे चार ऑप्शन आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. आता या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुलांनीही त्यांच्यासारखाच विचार करावा म्हणून. आता आपण ऑप्शन क्रमांक तीनला क्लिक करणार आहोत. प्रश्न क्रमांक एकचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुलांनीही त्यांच्यासारखाच विचार करावा म्हणून. चला तर मग प्रश्न क्रमांक दोनवर जाऊया आता आपण. आता प्रश्न क्रमांक दोन काय म्हणतो बघा बरं ताई. प्रकट वाचन करताना ताईंनी वेळोवेळी चित्रे का दाखवली असतील? ऑप्शन क्रमांक एक आहे चित्रे बोलकी आहेत म्हणून. ऑप्शन क्रमांक दोन आहे मुलांचे लक्ष गोष्टकडे वेधून घेण्यासाठी. ऑप्शन क्रमांक तीन आहे चित्रावरून गोष्ट लक्षात राहावी म्हणून. आणि ऑप्शन क्रमांक चार आहे गोष्ट वा वाचताना चित्र व मजकुराचा एकत्रित अर्थ लावायचा असतो हे दाखवण्यासाठी. तर या प्रश्न क्रमांक दोनचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोष्ट वाचताना चित्र व मजकुराचा एकत्रित अर्थ लावायचा असतो हे दाखवण्यासाठी. आता आपण यावर क्लिक करणार आहोत. आपण दोन्ही प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत, त्यामुळे आता आपण सबमिट बटनावर क्लिक करणार आहोत. आपले उत्तर सेव्ह केले गेलेले आहे. आता आपण सबमिट करण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला मग आता सबमिट ऑल अँड फिनिशला क्लिक करूया. पुन्हा सबमिटवर क्लिक करूया.
आता आपले प्रश्न उत्तर बरोबर आहे की नाही हे दाखवण्यात येणार आहे. बघा अंगणवाडी ताई, आपल्या दोन्ही प्रश्नाची उत्तरे बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. आपण बघून घेऊ शकतात. व्हिडिओ पाहूनच प्रश्नाची उत्तरे आपण आपल्या ॲपमध्ये द्यावी, जेणेकरून आपले प्रश्नांची चुका होणार नाहीत. आपले प्रश्नमंजुषाचे सर्व प्रश्न आपले बरोबर येतील. त्यामुळे आपल्या Rice Together YouTube चॅनलवरील सगळे व्हिडिओ पाहूनच आपले घटक संच पूर्ण करावेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं. काही प्रश्न असल्यास कमेंट जरूर करा आणि हां, आपले इतर अंगणवाडी सेविकांसोबतही शेअर करा बरं हा व्हिडिओ. धन्यवाद.